कसं झालंय खरंच जी. हम्म मस्त. कलिंगड आता वाळून असे झालेले आहेत, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर हाय फ्रेंड्स, नमस्ते, मी अपर्णा. तर आता इथे झाली आहे मस्त संध्याकाळ झालेली आहे. मी आज करणार आहे, थंबनेलवरून कळलंच असेल की आज मी बनवणार आहे कलिंगडपासून लोणचं बनवणार आहे. तर ते कसं, तर ते मी आता तुमच्यासोबत शेअर करते. तर आता कलिंगड आणलेलं होतं, तर आता मी त्याला कट करून घेते. आता काय करायचं आपल्याला, हे सगळं कलिंगडचा हा लाल पार्ट आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे आणि जे पांढरा कलर आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. तर आता आपण सगळं कट करून घेऊया. हा सगळा लाल पार्ट सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे, फक्त पांढरा पार्ट ठेवायचा आहे. तर हे असं, आणि आपल्याला सगळी स्किन सुद्धा काढून घ्यायची. तर आता मी हे सगळं काम करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता हे माझे असं साल वगैरे काढून झालेलं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त आता हे सगळं मी काढून ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला याला छोटे छोटे क्यूब करायचं आहे आणि हळद आणि मीठ लावून याला ठेवायचं आहे. आणि सकाळी मी त्याला सहा ते सात तास उन्हामध्ये ठेवणार आहे. तर हे असं सगळं आता कट करून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकते. हे हळद आणि हे आहे मीठ, थोडं जास्त टाकूयात. आणि आता हे मिक्स करून घेते. झालेलं आहे मस्त, हळद आणि मिठाचं कोटिंग झालेलं आहे. तर आता आपण याला सकाळी मस्त उन्हामध्ये वाळवणार आहोत. तर हे रात्रभर आपण असंच ठेवायचं आहे. तर आता मी तुम्हाला सकाळी भेटते. तर आता मी हे उन्हामध्ये ठेवून येते. सहा ते सात तास आपल्याला उन्हामध्ये ठेवायचं आहे. आता आपले असे हे कलिंगड आता वाळून असे झालेले आहेत. त्याच्यामध्ये टाकूयात फोडणी. तर फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला तेल, मोहरी आणि आचार मसाला लागणार आहे. इकडे ठेवलेला आहे तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. एकदम कडकडीत आपल्याला धूर निघेपर्यंत आपल्याला ते गरम करायचं आहे. त्याच्यानंतर त्याला थंड करून त्याच्यामध्ये मोहरी आणि मसाला ओतून ठेवून मग ते थंड झाल्यानंतर, एकदम थंड झाल्यानंतर मग आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता मी इकडे तयारी करत आहे साबुदाण्याच्या चकलीची. तर त्याच्यासाठी मी इथं रात्रभर भिजवत ठेवलेला आहे शाबू आणि सकाळी उठल्यानंतर त्याच्यामध्ये एकदम गरम पाणी ओतून त्याला झाकून आता थंड होईपर्यंत ठेवलेलं आहे. ऑलमोस्ट आता ते थंड झालेलं आहे. आणि इकडे शिजवून घेतलेले आहेत बटाटे. तर आता मी त्याला किसून घेते आणि नंतर त्याच्या पुढची रेसिपी तुम्हाला सांगते.
आता पहिला हे किसून घेते मी सगळे. आणि आता इकडे तुम्ही बघा, इकडे आता धूर सुटायला लागलेला आहे. आता मी बंद करून घेते हे गॅस आणि मग त्याच्यामध्ये ही मोहरी टाकून घेते. तर आता मी ह्या तेलामध्ये टाकून घेते ही मोहरी. पूर्ण आवाज बंद झाल्यानंतर आपल्याला मसाला टाकायचा. तर आता आपण मसाला टाकून घेऊया. तर आता हे कलिंगडाचे तुकडे मी एका भांड्यात काढून घेतलेले आहेत. आता हे आपण तेल सगळं आपण आता टाकून घेऊया. एक्स्ट्रा आता थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, आमचूर पावडर. हे सगळं आचार मसा मसाल्यामध्ये आहे, पण तरी एक्स्ट्रा मी थोडंसं टाकत आहे. तर आता हे सगळं आपण फ्रेंड्स असा मस्त आपला आचार झालेला आहे. कळत असेल माझ्या बोलताना तोंडाला पाणी सुटतंय. तर आता एक खाऊन बघते मी. हम्म, मस्त. तर फ्रेंड्स तुम्ही सुद्धा नक्की करून बघा हे कलिंगडाचं लोणचं. आणि अजून आपल्याला एक दोन तीन दिवस ह्याला मुरवायचं आहे आणि मग खाण्यासाठी रेडी आहे. तर आता मी ह्याला थोडंसं उन्हामध्ये ठेवते उघडं.
최고의 선물, 최상급 채비, 최상급 채비, 왕채비.
तर फ्रेंड्स आता इथे माझं हे सगळं बटाटा किसून झालेलं आहे. तर आता या भिजलेल्या साबुदाण्यामध्ये मी हे ॲड करून घेते आणि याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घालून घेते. फक्त एवढेच दोन आपल्याला साहित्य घालायचं आहे. सगळ्यात आधी टाकून घेते हे मीठ आणि त्यानंतर हे लाल तिखट. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते मी. माझी सगळी तयारी झालेली आहे. तर आता मी करून घेते सगळे चकल्या करून घेते. तर हे बघा, हे असं मस्त मी पीठ टिंबून ठेवलेलं आहे. तर आता चला, मागे तुम्हाला स्कायूचा आवाज येत आहे. स्कायू खेळत आहे, उठली आहे आत्ताच. तर आता हे पहिला घाणा मी टाकत आहे. आता पहिली चकली सोडत आहे. तर आता तुम्ही बघू शकता केवढी छान येत आहे.
तर आता अशाच पद्धतीने मी ही सगळे चकल्या करून घेते आणि उन्हामध्ये वाळवून घेते. हे सगळे माझे चकल्या करून झालेले आहेत. आता यांना मी उन्हामध्ये मस्त वाळवते आणि हे उरलेले सुद्धा करून घेते आणि वाळवून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कसे झाले आहेत. आणि हे आपलं लोणचं सुद्धा मी असं हे भरणीमध्ये भरून भरून ठेवलेलं आहे. तर हे एवढे चकल्या झालेले आहेत. आता याला आपण उन्हामध्ये ठेवून येऊयात. तर हे बघा फ्रेंड्स, हे असं मी उन्हामध्ये वाळवलेलं आहे आणि इथे आहे आमचं घर आणि मी इथं आलेली आहे वाळू घालायला. तर हे बघा माझ्या मागे बघा, इथं असं वाळू घातलेलं आहे आणि ऊन किती आहे तुम्हाला दिसत असेल. तर आता चला आपण जाऊयात आता आपल्या घरी. कुठेही तुम्हाला टू व्हीलर दिसणार नाही. इथे आहे आपली कार आणि इथं स्काईचं स्ट्रोलर ठेवलेलं आहे आणि मी तिथे घातले आहेत हे पापड. हे बघा पापड. आणि आता चला, तर हे बघा फ्रेंड्स, इथे मी गॅलरीत हे असं पापड उरलेली वाळू घातलेली आहेत आणि कालची तुम्हाला दाखवलेली इकडे आहेत. तर मी हे असं कपड्याचं स्टँड आहे त्याला हे यूज केलेलं आहे असं. ह्याच्यावर अशी ही फॉईल लावलेली आहे. हे सगळे मी उलटे करून घेते. तर आता आपलं हे ताट झालेलं आहे. आता लक्ष्मणजींना विचारूयात. थांबा, हे खाऊन सांगा कसं झालंय. हे बघा, खायच्या आधीच सांगा कसं झालंय. खरंच जी खरं सांगा आता.
आता इकडचे दात.
हम्म. छान मस्त झालेले आहेत. तर बघू शकता किती छान चकल्या पडलेत. लोणचं पण आपलं मस्त मुरलेलं आहे. तर ते सुद्धा एक बाईट आपण विचारूया लक्ष्मणजींना आणि आपला व्हिडिओ मग समाप्त होईल. बरं, ह्यातलं एक उचला ना आणि सांगा कसं झालं. छान झालंय, मस्त झालंय. चला तर आता मस्त पावती भेटलेली आहे आपल्याला.
आणि हे बघा आता मस्त, आता अजून ह्याला थोडं अजून आपण मुरवूयात. तर फ्रेंड्स, तुम्हाला कसं वाटले हे दोन्ही वाळवणाचे पदार्थ आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा ही पापड एवढी झालेली आहेत, मस्त दिसायला लागलेत. आणि आता हे माझं आता जाईल एक सहा महिने तर जाईल मस्तपैकी. आणि लोणचंसुद्धा तुम्हाला रेसिपी आवडली का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.